हर हर महादेव मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज चालू आहे खिरविराला बाजार आणायला. अश्विनी आहे दुकानावर, चला आता तिच्याकडून पैसे घेतोय. पैसे ठेवले का मोजून? दुकानावर आले मित्रांनो आपण. अश्विनी आज अश्विनी दुकानावरच आहे.
बरं,
किती आहेत?
किती आहेत? आहेत 3000 आहेत.
मला काय माहिती किती आहेत. दे, काय काय आणायचं?
साखर, तेलाची पिशवी, गूळ, परत काय नाही, अगरबत्तीचे पुडे आणा, आंबारी आणा.
हां हां हां,
लक्षात राहील का? लिहून घेऊ.
गोणी दे.
नाही तेच म्हणलं.
तुला फोन करेन आवर तिथं जाऊन.
रेंज आहे का किरल्याला?
ते आहे. कुठून जाऊ?
मधूनच जा ना, म्हणजे पटकन
शॉर्टकट आहे. हा शॉर्टकट दाखवतो तुम्हाला खिरविराला जाताना आमच्या इथं धरणावरून शॉर्टकट आहे.
देव जर तुम्हाला खाऊ खायला
खराब रस्ता आहे. हो, खायला 50 रुपये दिलेत मला.
भाडं देऊन टाकलं.
मी फोन करील नाही राहीन आवर द्या ना तसं.
नाहीतर लिहून न्या.
लिहून नको नको राहीन द्या ना आवर, मी काय एवढं विसर बघ.
साबणी बिबणी पण आणा. हा,
फोन करेल लाल त्यांच्या फोनवरून फोन करेन तुला. चला आता खिरविराला जातोय, शॉर्टकट दाखवतो तुम्हाला.
लवकर गोणी बांधायला काहीतरी घेऊन जा ना.
नाही पुढं ठेवून आणि
मधून येत.
खिरविराला जायला आपलं मागं घर आहे, तिथं ताडपत्री दिसते, तिथं नीलगिरी त्याच्या आड तिकडं घर आहे. तसंच इकडं धरण आहे. या धरणावरूनच शॉर्टकट आहे आमच्या तिकडं, सॉरी खिरविराला जायला. हा रस्ता उताराचा आहे पुढं, तो पाहू शकता तुम्ही. त्या घरांच्या मागून जायचं आहे आपल्याला आता खिरविराला. वरती बराच खराब रस्ता आहे. चला आता जाऊया तिकडून खराब रस्त्याने. धरणाच्या ब्रिजवर पोहोचलो मित्रांनो आपण आता. ब्रिजवरून असा खालून रस्ता आहे आता धरणाच्या खालून जायला रस्ता, त्या झापांच्या मागून रस्ता बघू शकता मित्रांनो. आपण आलो आता निम्म्या रस्त्यावर आले झापांच्या मागं. इथं खालीच धरण आहे. धरणापासूनच हा कच्चा रस्ता खिरविराला जाऊन जोडत आहे. तिकडून चाललोय आज आपण. चला अजून पुढं जाऊन दाखवतो तुम्हाला. इथून वरती जायचंय, पूर्ण हायवे रस्ता लागलाय आता. पुढं जाऊन याच्याहून जास्त चढ येतो पण दाखवतो तुम्हाला आता जाऊन. इथं रस्त्यामध्ये मध्येच पाणी आहे, कंटिन्यू पाणी राहतं इथं रस्त्याला, मोटरीचं पाणी ते. आपण पूर्ण चढा वर चढून आलोय. वर चढून आल्यानंतर इथं वाखारीची जलजीवनची टाकी, इथून वाखारीला पाणी जाते. तुम्हाला घरी जाताना दाखवतो परत वाखारी आणि आमचं धरण दाखवतो वरतून कसं दिसतंय ते. चला आता इथून पुढं जायचंय खिरविऱ्याला. आता का 5-10 मिनिटात पोहोचू ना आपण खिरविऱ्याला. खिरविऱ्याला पोहोचले, किराणा भरून देऊ राहिलं का आता बाबी. चला आता किराणा झाला का जातोय घरी.
बाजार घेऊन आलो मित्रांनो आपण आता. इथं जलजीवनची टाकी समोर तुम्हाला म्हटलं होतं वाखारी, वाखारी दाखवतो, धरणाचा व्ह्यू पण दाखवतो तुम्हाला. वाखारी काही दिसून नाही राहिली इथून, खाली जायला लागेल या रस्त्याने. सध्या धरणच दाखवतो. तिथं समोर गाव आहे आमचं पाडोशी. इथे या साईडला खाली वाखारी आहे. आपल्याला तिथं जायचं, ते माशांचा गेस दिसू राहिला तिथं. चला जाऊ घरी आता. खाली उतरून आलो आता आपण. इथं समोर वाखारी, वरतून काही दिसत नव्हती. इकडं समोर आमचं घर आहे आता. घरी पोहोचलो मित्रांनो दुकानावर आता. अश्विनीचा चाललाय मस्तपैकी आराम.
मग काय करू?
काय न करू, ते सोड दे फ्रीजर मध्ये ठेव ना थंड व्हायला. प्रोटीन ते प्रोटीन आणायला सांगितले होते ना.
सोडा ना मग, मी जाते ना आता खाली.
हा याच्यात ठेव फ्रीजरमध्ये. शेतावर जायचंय आता आपल्याला. अश्विनी गेली पुढं, तिने सांगितली टोकरी घेऊन यायला. कोंबड्या सोडून देतोय आतमध्ये. पुढं अश्विनीने घेतलं लसूण खुरपायला. पाटे आणायला लावले त्याच्यासाठी, फ्रुटी आणायला लावली. एकटी एकटीच पेवर राहिली.
तुम्ही लसी दिली का मला?
तू लसी पिते का?
पण विचारलं का एका शब्दाना का फ्रुटी का नाही?
तू पियतच नाही तर मग कसं काय तुला देणार?
तेच तर मग मी का देऊ तुम्हाला?
आता तिला लसी नाही आवडत, मी पिऊन आलो, पण मग मला आवडत आहे फ्रुटी. लगेच तोंड लावून पिऊ राहिली, एवढी बामटी.
धरा
आता नको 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 पी,
धरा, तोंडाला पाणी यायचं. धरा.
नाही येणार.
चला मित्रांनो, मी चाललोय घरी. अश्विनी आई लसूण खुरपू राहिली.
दार लावून.
आपल्याला या ड्रिपच्या नाळ्या खाली खाली न्यायच्यात आपल्या ॲसिडमध्ये बुडवायला शेतावर.
दार लावून घे.
मम्मी ते चालले पुढं. हा आलो दरवाजा लावून. चला नाळ्या घेऊन जात आता खाली. चॉकअप झाल्या होत्या त्या. गहू नाही खाते आवर त्या.
पण जाते ना इकडे खेळू ना त्या.
ते किती खेळव तू परत वर खाली जातात.
दार लावायला सांगितलं का तुला?
ध्यानात नाही लाव.
जाते ना इकडं मोकळ्या.
नाळ्या घेऊन आलो आपण. पूर्वा सेवर टाकल्या याच्यामध्ये ड्रममध्ये.
नाना.
बुडणार नाही ते अर्ध्या अर्ध्या ते असे कसे बुडल?
मग कसा करायचा ना?
पाणी भरायला लागेल.
आता उद्या भरायचा का?
मग आता याच्यात बुडाले तर पाहिजे त्या पाय बरं किती हे एवढा एवढा
मग रोज
नाना.
भिजला तर पाहिजे आहे का नाही दाद्या?
याच्यात नाही होणार ना
हा.
काय त्याच्यात नाही, याच्यातच या
याच्यात भरून.
आवाज येतो.
पूर्ण म्हणजे इधर पाणी असलं की इधर तरी भिजल ना असं.
या बांधून
मी काहीतरी खातोय.
या नाळ्या ठेवल्या तिथं आपल्या उंदराने कुरतडेल नाळ्या घरी घेऊन जायच्यात वरती.
अरे
बाबा पाशी.
इथं शेतावरच ठेवल्या होत्या.
डोमा चाले, डोमा चाले.
याचं झालंय धुम्मा चाले धुम्मा चाले.
मी तर द्राक्ष खातोय.
दाखव
कुठं गेले रे?
आहे का नाही? काय काय
अरे आमचं जाऊन ना आता
हा.
नाळा गोळा करून राहिलाय.
आणि मी व्हिडिओ काढ राहिलोय म्हणावा.
आणि मी एवढं काढून राहिलोय. हे नाळा आहेत उंदरांना कुठून टाकल्यात हे. आणि हे येत असे असे केलेले. इकडं पा, इकडं पा, हे पा. आमचं युट्यूब चॅनलला लाईक करा तुम्ही. रावणाना पा तुम्हाला काय म्हणते.
मी नाही काय म्हणत, तूच बोल.
पण हे इथं बी के कुठे इथं इथं पा.
लय जवळ नको दाखव, त्यांना दिसणार नाही. लांबून दाखव, उभा राहून.
हे असे.
उभा राहून, उभा राहून.
मग जवळूनच दिसते ना.
लांबून दिसत आहे. हा, दिसलं त्यांना.
आणि पार नळ्या कोरटून टाकलेत उंदरांना. थांबा, तुम्हाला दाखवतो आता. हे नळे इकडं पा का, हे नळे आहेत. इथं कागद लावलेत आम्ही. आणि हे नळे आहे आणि तिथं पाईप लावलंय. नेमकी पाणी.
तू बड दाखव, सुटला त्यांना.
नेमकी जाईना. आम्हाला इथं टरबूज लावायचे आणि
दाखव वय, कुठं टरबूज लावायचे दाखव वय त्या.
टरबूज इथं लावायचे. पार फाटून गेले.
मोबाईल कुठं काढला तू? हा, नीट धर उभा.
हे पार फाटून गेले. हे तो आम्हाला काय केलंय हे बघ इकडं पा. रावला ना, याच्यात काय टाकलंय?
टॉमीने काढले.
याच्या खाली काय टाकलंय?
खत टाकले, खत.
हे झाड उतरले, काय खात मुलं? इथं टरबूज लावायचे आणि इथं तिथं लावायचे आणि इथं लावायचे आणि तिथं फक्त टरबूज. हे तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ मध्ये दाखवतो आमचं घर. घरी गेला.
आम्ही चालले म्हणा आता.
आम्ही चालूय आता घरी.
थांब, लगेच नाही मी उचललं म्हण.
<laughs> ए बाबा, ए बाबा, आमचा रावणा झाला आता.
ये बाबा.
दीडशे गोळा गोळा करून घरी.
आता फोन धर दादू. मला त्या बुजून टाकून दे. काढल्या का बरोबर? काय बरं?
हे हमारा दोस्त है.
निघला का बरोबर?
कंपाऊंडमध्ये नळ्या टाकल्यात मित्रांनो आपण ड्रिपच्या आणून. दाद्याचे अजून का द्राक्ष संपले नाही, अजून आहेत ना नळ्या?
हाय.
चाल बरं पाहून येऊ. अजून येत वाटत आहे, चला पाहून येतो आता नळ्या.
ने इकडे येणार.
कुठं त्याने अजून खाली आहेत ना.
बना बना मिस्टेक.
चलो.
मिस्टेक हो गई. अच्छा पण गेल तुझी.
काय की मिस्टेक हो गई तेरे.
बुडांची मिस्टेक रे मा.
चालू चालू गेलाय बोल.
हा. आता आम्ही खाली चाललोय, तिथं जाऊन दाखवतो तुम्हाला. चला.
आलो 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 आम्ही. तुम्ही कुठं दाखवतेत पाहिला?
इथं आमचं नाळ आहे. हे तुम्ही नाळा पाहू शकता.
आपल्या काय एवढ्या चांगल्या नाळ्या ट्रिपच्या, एवढ्या नाळ्या सगळ्या उंदरांनी खाऊन घेतल्या.
हा, हे सगळे खाऊन घेतात. हे खालचंच का खाऊन नाही घेतले.
नाळ्या झाल्यात बांधून आपल्या. दाद्या ड्रममध्ये गुतल्या का तू? मग निघ बाहेर.
निघतच नाही ना यार.
मग कोणाला बोललो आता बाहेर काढायला?
तू काढ ना.
मला नाही येणार काढता. एवढा एवढा ड्रम तुला काय? उतर लवकर, चला आपल्याला जायचंय नाळ्या घेऊन. हळूची चला म्हणा, चाललोय घरी आम्ही आता.
चला, आम्ही घरी चाललोय आता.
गेला पडला, चला आता.
दुसरं बी आहेत ना माझं.
खाय नंतर चाल, मला उचलू दे आता ते.
तू.
चला मित्रांनो, घरी पोहोचलोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.